गरुड पुराणातील परलोक प्रवासाचा तपशीलवार भाग. गरुड पुराणातील परलोक प्रवास, आत्म्याचा मृत्यूनंतरचा मार्ग, हा भाग अतिशय रोचक आणि उपयुक्त मानला जातो. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे दिला आहे. गरुड पुराणातील परलोक प्रवास. 1. मृत्यूपश्चात आत्म्याची यात्रा सुरू होते. मृत्यूनंतर आत्मा त्वरित देह सोडतो. यमदूत त्याला घेऊन जातात. या प्रवासाला सुषुम्ना मार्ग असे म्हटले आहे. 2. यमदूतांचे आगमन. जेव्हा मनुष्याचे आयुष्य संपते तेव्हा कृष्णवर्णी भयंकर रूपाचे यमदूत येतात. त्यांनी आत्म्याला त्याच्या शरीरातून वेगळे करून यमलोकाच्या दिशेने नेले जाते. 3. मार्गातील 16 ठिकाणे, विघ्ने. आत्म्याचा प्रवास 36,000 योजनांपर्यंतचा सांगितला आहे. या प्रवासादरम्यान त्याला तहान, भूक, गरमी, अंधार, नदी नाले, पर्वत इत्यादी अनेक कठीण टप्पे पार करावे लागतात. विशेषतः वैतरणी नदी पार करावी लागते. ही नदी पापी लोकांसाठी रक्तमासाने भरलेली व भयानक दिसते, तर पुण्यवानांसाठी ती स्वच्छ आणि सहज पार करता येते. 4. यमपुरीत आगमन. प्रवास संपल्यानंतर आत्मा यमराजा समोर आणला जातो. येथे चित्रगुप्त आत्म्याच्या जन्मभरातील कर्मांची नोंद वाचून दाखवतात. चांगल्या वाईट कर्मांचा हिशोब केला जातो. 5. कर्मानुसार फळ. सत्कर्म करणारे स्वर्ग, पितृलोक किंवा उत्तम लोकांत जातात. दुष्कर्म करणारे नरकात पाठवले जातात. नरकातील यातना विविध प्रकारे वर्णिल्या आहेत. उकळत्या तेलात टाकणे, गरम वाळूत फिरवणे, प्राण्यांनी छळ करणे इत्यादी. मिश्र कर्म करणारे त्यांना आधी नरक भोगून नंतर स्वर्ग मिळतो. 6. मोक्षमार्ग. परलोकातील या चक्रातून सुटका फक्त भक्ती, सत्कर्म, दानधर्म, मंत्रजप आणि विष्णुभक्ती यांद्वारे शक्य आहे. मुक्त आत्मा अर्थात जीवनमुक्त पुनर्जन्माच्या बंधनातून मुक्त होतो. विशेष उल्लेख. मृत्यूनंतरचे 13 दिवस आत्म्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या काळात केलेले श्राद्ध, तर्पण व दान यामुळे आत्म्याला प्रवास सोपा होतो. म्हणूनच पितृपक्ष व श्राद्धकर्म यांना गरुड पुराणात विशेष स्थान आहे. थोडक्यात, गरुड पुराण सांगते की मनुष्याचे चांगले किंवा वाईट कर्मच त्याचा परलोक ठरवतात.